अखिल भारतीय ग्राहक संरक्षण संघटनेची बैठक नुकतीच त्र्यंबकेश्वर येथे संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्य सचिव प्राध्यापक डॉक्टर विनोद हिमंतराव गायकवाड हे होते. या बैठकीत दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनाची माहिती उपस्थितांना देण्यात येऊन अधिवेशनाच्या माध्यमातून ग्राहक संरक्षण चळवळ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याने या अधिवेशनाला जास्तीत जास्त सदस्यांनी उपस्थित राहण्याचे नियोजन करण्याबाबत मंथन करण्यात आले. ग्राहक संरक्षण कायदा लोकांपर्यंत पोहोचवून लोकांना या चळवळीत सहभागी करून घेण्यासाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सतत प्रयत्नशील असले पाहिजे अशी भावना डॉक्टर विनोद गायकवाड यांनी व्यक्त केली. सर्वसामान्य ग्राहकांची व्यापारी वर्गाकडून लूट होत असेल तर संघटनेच्या सदस्यांनी याबाबत कायदेशीर प्रक्रियेचे अवलंब करून ग्राहकांची होणारी लूट थांबविण्यासाठी सजग राहिले पाहिजे असे देखील यावेळी त्यांनी नमूद केले. दरम्यान बैठकीचे औचित्य साधत संघटनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप यावेळी करण्यात आले. यामध्ये NASHIK जिल्हा उपाध्यक्ष दीपक रवींद्र भंगाळे, NASHIK जिल्हा सल्लागार ॲडव्होकेट मोगल केरू रोकडे, प्रसिद्धी प्रमुख किशोर मधुकर बांडे, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष सौ विद्याताई दीपक भंगाळे, तालुका सचिव रघुनाथ शंकर उजे यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. बैठकीला अखिल भारतीय ग्राहक संरक्षण संघटनेचे सदस्य अरुण बोडके, गोपाळ पोटिंदे, निलेश जाधव, योगेश दोंदे, विशाल महाले, विजय सोनार आदींसह नवनियुक्त सदस्य उपस्थित होते.